एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा पूर्णा शहरामध्ये हर्ष उल्हासात साजरा होत असताना दिसून आला. अगदी रात्रीपासूनच शिवाजी महाराज चौक येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून फटाके वाजवून शिवजन्मोत्सव सोहळ्यास सुरुवात झाली. त्यानंतर सकाळच्या सुमारास मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात लेझिम पथक व उत्कृष्ट देखावे सादर करण्यात आले होते. उत्कृष्ट देखावे, ढोल ताशांचा गजर ऐकून संपूर्ण पूर्णा शहरातील नागरिकांचे लक्ष शिवजन्मोत्सव सोहळा आनंद उत्सवाकडे लागले होते.
सर्वांना शिवमय शिवमय शुभेच्छा. या ठिकाणी पूर्णा शहरामध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहाने, प्रेमाने, आनंदाने, कायेनं, वाचेनं, मनानं, तन मन धनाने या ठिकाणी अठरा पगड समाज एकत्रित येऊन कोणताही प्रकारचा भेदभाव अंतःकरणात न ठेवता शिवोत्सव, शिवजयंती प्रेमाने या ठिकाणी सर्व पूर्णावासियांनी मोठ्या आनंदाने साजरी केलेली आहे व त्या उत्सवामध्ये अनेक प्रकारचे पथक या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून, आध्यात्मिक कार्यक्रम म्हणून व धार्मिक कार्यक्रम म्हणून या ठिकाणी सर्व पूर्णाकरांच्या माध्यमातून, पूर्णेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झाला. प्रथमतः पूर्णेकरांना द्यावे तेवढे धन्यवाद. त्यामध्ये सर्वात जास्त महिला मंडळे असतील, पुरुष वर्ग असतील आणि जास्तीत जास्त शिवप्रेमी तरुण वर्ग, छोटे छोटे बालक या ठिकाणी उपस्थित होते व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रामधले, पारमार्थिक क्षेत्रामधले व शैक्षणिक क्षेत्रामधले या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी मिळून मोठ्या गुणागोविंदाने या ठिकाणी हा उत्सव सराज साजरा केला. पुन्हा एकदा सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद. पुढच्या वर्षीसुद्धा एकोणीस फेब्रुवारीला अशाच प्रकाराने उत्तरोत्तर हा कार्यक्रम कसा वाढेल याची प्रत्येकाने दक्षता घ्यावी. रामकृष्ण हरी, जय शिवराय.